उपास
हे ना काय उपयोग आहे त्याला?
इकडे उपासता
अरे परत पाणी येतं आतमध्ये.
चड्डी घागलो उपासला उपासला.
आणि गौरान बांध फोडले.
अरे उपास, अरे उपास.
नमस्कार मंडळी, माझं नाव असा महेश बाने, मी तुमचं स्वागत करते कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आमका जाऊचत मासे पकडू. खालती मळ्यात चढलत ते डोबाज असलेले उसपूचत. तर जाऊया आधी खालती, बघूया कोण कोण आहेत ते. मी आणि सागर आहे. बघा खालती आता आणि तुमका दाखवतोय कशात. चला तर खालती येऊया. बघा मी आणि सागर आता खालती जातो. आमचं घर इकडे चढल्यात मासे. हे बघा असे कोपऱ्यांतरच कोपऱ्यांतर डोबत असतात ना त्यांच्यावर असतात. तर थंय गेले बारके असत थंय जाऊया थंय आणि बघूया. गौरव इकडे मानस, स्वरित आणि सिद्धवा हे चौघा आधीच खालते गेलेत. मासे असत रे. हा इकडचा आधी इकडचा असं दे असं दे चलता ह्याच करूया. बघा गौरव इकडे बांध घालता आणि ह्या तिघांनी इकडे घातल्या नियत. तर सिद्धो, तर स्वरित आणि मानस, तर सागर दादा ह्या उसपूचा. अरे बस झाला. हम्म येतले येतले. ऋग्वेद ऋग्वेद उपास चल. अरे मासे थांब सागर,
मेरे माणूस काय पकडत नाही.
बरोबर नाही माणसं आणलेले इथे.
सिद्ध्याक सांग बघू तू, सिद्ध्याक सांग.
हा तो हा हा तो तो बघ, तो बघ.
तो सोरीत इकडे
बस तू हाय त्यामध्ये.
अंगावर उठा.
मार तू मार तू काय नाही.
अरे हा हा धर हा धर हा धर हा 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 येऊ येऊ येऊ.
बरं मग आता पाणी परत मागे येतात. हा बघ.
अरे मार पटपट पाणी जरासच राहुला. एवढेशे मासे भेटले. हे बाय पुढ्यात बघ, तो बघ पकड.
अरे स्वतः
अरे पकड मेले टाक.
वाप्याचा उपसो आला नाही.
होय जातो आईचा आला काय थंय
कोणचा?
काय असा घाल रे पटपट. गौरव इकडे बांध घालून ठेवलं. केवढ्यात तो पकड.
उठ, मी या करतो.
सॉरी जाई हा.
उठ.
पाणी येता रे.
तर येताला जरा जरासं.
सोरी दगडाखाली आहे दगडा.
तो बस अर्धा
ए सोरीत हे बघ,
माणूस नाही वाटत.
तो बघ एक, थांब रे, तो बघ एक. अरे पायाखाली बघ.
इकडून मासे येतील.
हय मासे गेलेले गेले. हयचे पकडलं. ए
हो, काका, काका, उठा, उठा, उठा.
हे थांब, ह्यो बघ, ह्यो बघ, धर तो बघ पायाखाली.
पाय खाली.
ते मिलच वरा. हे बघा दोन मासे.
उठ अर्धा उठ.
थांब रे, थांब थांब थांब.
वाढला कसा?
वाढला म्हणजे वाढतला आज.
काडी आहे आतमध्ये.
चल मार रे.
काडी आहे, काडी आहे, काडी.
काडीचा दुसरा आधी नाही ना.
शेंगटी, शेंगटी, शेंगटी. थांब.
थांब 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 रे, पकडूचे नाही रे ते मासे.
शेंगटी पकडली आहे.
अरे टाक ना मग.
ह्याच्यात टाक.
तीन शेंगटी पकडली.
खतरनाक. आता सगळे मान घाला आम्ही जमलो. अरे ह्या खोपच्यात घाल घाला होय.
काटे आण काटे.
मी तिकडे काढलेले
अरे एकदा
सोरी इकडे दाखव.
याच्यात दाखव, याच्यात दाखव.
हातात धर, हातात. बघ, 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 बघ.
काडी पकडली.
ए सॉरी.
बरोबर उभे.
काडी
अरे तर काठी घाल, कसलं येतं
आमच्या हात ए हात घालू नको तुझं डायरेक्ट.
सोरीत हात घालू नको, काठी घाल. बारकी आली.
लुके जायला उत्सव बाहेर, लुके जायला उत्सव.
काडी दे काडी.
काडी खया दाखव.
हे दाखव. हे बघा, हे बघा काडी.
खया काडी.
हात घालू थांब, व्हायच्यात मासे होत.
हे चल हे चल, हे काठी घाल थोय.
आई, काडी.
सॉरी डायरेक्ट घालता.
हे बघ.
ते माने धरते हयोग देऊ नको.
हे
काडी धरली म्हणता. धर माणूस.
काठी घाल, काठी घाल.
अरे ते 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 दवा ते भरपूर आहे.
बघितलं?
अगे होय गे बात.
भारी सॉरी.
काडी आहे. अरे भारी रे.
भरपूर आहे, भरपूर आहे.
ते बघ, मला तिकडे बघितलं ते तिकडे बघ.
कोकणात झालो थांब.
उभं असतात उभारताना बरा भयाच येता.
येईना.
हे बघ, तो बघ बारक्या काडीचं वर
काय
श्रीमंत आहे काहीतरी हा म्हणता तो बारको हा.
हे धर.
ती तो राहून दे.
लागलं तर कुछ नाही तर. अरे हाय. सोडून दे.
दोन आहे ना सर असं.
संपला.
सपला. ये चल, बांध फोड जा जा, बांध फोड जा जा, फोड जा जा.
इकडे जाऊया आता. हा जा.
थांब थांब
ढोलात मासे असत अजून.
हा
थांब एक मिनिट.
बांध पडले ना ना मासे येते रे बघ, इथे अडकले होते मासे इथे.
तेवढा हवा तर थोडा परत हळूहळू लागतो. ते येतले बाटली लावून ठेवतोय.
जा जरा.
हैचा झाला चल. हे बघ मेल्या होय दोन तीन होत मासे.
लागलं गाडीचं घुस.
तुका सांगताय काटे असतात पाटीत.
हे बघ, हे बघ, हे बघ.
मागे
दाखव खाया.
ते डॉग बसला रे बाप्याचा.
बारकी आलं.
किती पाणी येत आता.
नाही तर काय काय सांगतलं एक
त्याका दोघांनी बांध घालून राहावा काय वाटलं तर.
ते काय नाही, पाणी नाही एवढा बघितलं.
त्या बघा गेला.
हायचं झाला. ए हैचे किती गाव हो या डबात किती गावले?
एवढे गावले.
एवढे गावले मज बघूया.
एवढे म्हणजे तेवढं
एका पुरते झाले.
हो, हाय कसले
थंय गावतलो तुमका थंय.
हो आता ताजा उसपून आता तिकडचा गेल्या वर्षी उपसलेला होता. हे बघा स्वरीत हे चालल्यात बारके सगळे पुढे. गाडी पकडल्या ना बारकीशी. आता ता उपसूया. सगळे गेले असे भेटलं एका पुरते आणि ता उपसलं भेटले बऱ्यापैकी मासे. एकट्यान तेवढे बारके होते. बघू
तीन तीन शिंगटी पण पकडले.
चला. हो तूच पकडलं मासे. तावाला डॉ उसपूचा आता बघा. होय हे चाललेच बघा असे पुढे. चला गौरव इकडे पाटे बांध घालता. हे दोघा नवीन इल्यात, साईशा आणि शुभ्रा.
हाय
आणि ह्यो कोणतो वाचो
प्रणम.
प्रणम हार हार्पिक पांड्या.
इकडे.
साईशा काय हार्पिक पांड्या.
होय होय, हार्दिक पांड्या. हॅलो.
ते इकडे ऋग्वेश ऋग्वेश दमाग झाला उसपून उसपून.
तू कमी पाणी काढतोय का वेळ? मी जास्त काढतोय.
काय जास्त काय घंटा किती स्लो काढतो.
ए उभा काढू गो.
म्हणून सांगताय हे बघ मासे होते लयच मासे.
जास्त काढलं ना
उभं कसली बी होता उभं.
अरे होय रे मासे गावतले ते.
सगळं पाणी इकडनं परत येतं.
हे बघा मासे. ते बघ पकड जा तो बघ थंयच थांब ना तू.
खूपच बघतो मासे
कहा जा रे? अरे बिटवा.
हा गावलो पकडलं म्हणजे झाला.
अरे ओ बिटवा,
हा काढूया काढूया.
जा ये उपास जा तू तिकडे काढू नको.
बिटवा वो रहा मासा.
गौरव आणि रघुवेद रफारफ. हे मारा चला पन्नास पन्नास.
हा जमला जमला.
हे थांब हे मासे गेलत. हे पकड रे.
दे रे दे.
तो बघ एक पुढे मायचा आंधळ्या तो बघ.
याय नाही लागला.
बाई तो ही तो
पाणी रिटर्न आहे, बांध घालू गो. अरे पाणी नाही उडतला धर तू. नाही रे मासू सब तू.
काय बाण मारतो नाही कोण नाही.
तो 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 नाही थांबतो.
ते
भरत्या वरा आला इलो.
समोरच मारे, समोरच मारून.
ए सॉरी ए सॉरी सॉरी
हे बघ हे बघ
अरे तुम्ही एका जागी कशा तरी
आवलो.
यांच्याकडे नको देऊ गप्रो टाकते.
टाकतलं
नाही टाकणार.
टाक आता बाडली थंय काय टाकतो?
टाक टाक
हा त्याच्यात त्याच्यात
इकडे इकडे. अरे ऋग्वेद तिकडे मार, मासे हातले तुकडेच मार.
माझे सगळे तगडे येतले.
ए उठ माणूस
काय डिझाईन
तसले आहात मासे.
बस तू.
अरे मार मार मार, ए चल ए गौऱ्या मार मरे.
फडफडता.
बोलला
मेला ते बघ कसले मासे होते बघ कार्तिक.
तार नको रा खाली
तो तो अजून एक तो अजून उलो.
बादली घे आता रंजा इथं एक एक करून टाकत राहू.
वीस पंचवीस किलो मासे काय पंचवीस किलो मासे.
ते बालडी रे, बालडी टाक, बालडी टाक.
कार्तिकाने बघा डॉ पण झाला. हे प मार पटपट पकड.
अरे बालडी टाका ए कोणीतरी यावा.
अरे असं दे रे पकड, ह्याच्यातच टाक.
भरपूर
हे बघ, ह्याच्यात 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 काठी घाला.
काटे आधी पाणी जाऊन देता.
आता बुगड्यात आता ठेव बुड.
थोडा पाणी येतात रे का?
उपसुग उपसुग
असे मासे नालायक असे भाऊ. शेंगटी आहे.
हे बाजूराव बाजूराव बाजूराव
ए बाजूला चला बाजूला
होय मासे
बाजूराव सागर
ते बघ कसले गेले बो.
जाऊन दे जाऊन दे जाऊन दे, पकड चलो.
बाजूला बाजूला
थांब कार्तिक, थांब थांब थांब, जास्त गेले होत.
थांब थांब थांब.
पकड हे, होय पकडा. हे बघ
दोन मिनिटं बाहेर ये.
ए जाळकडीत दोन मासे आहेत बो.
एक गावलं माका. अरे एकच खय पकडतो, हय थांब ना,
हा माणूस आणा एका साईडला माहिती
थांब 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 धर.
वरती ढकल द्या.
होय होय धर धर, एक जेवण तो हे सगळे जेवण तर.
अरे मरणाचे मासे त्याच्यात
आम्ही हातार पाण्यात थांब सोडीत.
नाही का रापान पकडते.
होय होय
द्या काका पाणी भरून देते. तो काय
तू शेंगटी धर धर धर. हो धर घेत.
बोल रे.
हे चल हे पटपट, हे मासे होत रे भरपूर.
तो बघ कार्तिक काय येतात
उठ उठ उठ
तर खोर.
पण खात रान उचलून टाक. खोरा कशा वया खोरा कशा
हा
माझ्या हातात टाक ना, हातात टाक रे माती.
खापाऊ मासे खापाऊ
अरे याचा पाणी मारता कसा पण
ताबा खायना येता दाखवून कोणात ना तो ताबा येता घरे येईल.
ते ह्या मारा, ते ह्या मारा सांगतो.
ऋग्वेद पाणी मार.
भाजी पण टाटा.
बाडली दे बाडली काय?
सॉरी
ते बघ ते बघ तागे.
पाणी गप्पा गप जाऊ बाहेर रे.
अरे मशीन लावल्या की जाऊ काय हजार हजार तू पंप
पाणी मारणार होय गो आणि मागे उभं उभं राहणार होय गो.
पाणी येता ताबा थैना थैना येता पाणी ताबा. जाकडीत नाही.
हे चले चले
ठीक आहे.
आता
गावात
आता हयचे पकडा तुम्ही.
अरे पकडा ते.
होय थंय नाही होत.
अरे उठ सॉरी, काय काढ थांब रे.
रे बाजू कसं घेता
ते बांधावर पाय देशात ते वांदे होते.
ते थैना पाणी येतात बाबू.
तू काय करता तो बोलतोय
तर थांबा, काय ना पाणी येतात ते जरा मासे
ते थंय बांध थंय बांध.
हे आता गवत नाही बहिणी.
ए सॉरी सॉरी.
अरे है ना पाणी येतं बघ.
हो दादा, ह्याच्या बघ, ह्याने जास्त येतात हा बघ, ह्याने जास्त येतात.
है ना है ना मारान ते अबो हैता बघ कसला पाणी येतं आता रुपयात कडना.
अरे
ते हाय घाल ना, हाय घाल ह्याच्यात ना.
हे सॉरी तू उठ उठ थंयचं उठ.
श्या, ह्याचे मासे नाही गावाचे यांका.
हे चल बाजू मार मार पाणी मार पाणी मार जरासाच राहुला रे ऋग्वेद.
सॉरी.
हे तर आलं.
ए धमाल झाला.
यो यो मळू मळू कडे कातडी.
सुन दे.
हा काय काय आला?
चल खूप लागला शेमटीचा आता.
उठ बघूया सुरीत सरीत उठ थंयचो सरीत बाजूराव
काय करताय? ए रुका.
उठ सांगताय तर
तरी पण तो पकडतो बघ.
नुकसान मारा बोलता.
जा उठ.
गाडी
येते इकडे.
ए भटकुरे उठवा रे.
बांधा होईना खाली बघ.
काडी नाही काडी नाही.
डोबास फुग एक झोन आणि प- मासे पकडूक तीन चार झोन. ही बुक पब्लिक.
ए मेल आतून जाता गुरडो मासे कसं उठतील नाही.
ए आता ते मध्ये कुठे यायचं नाही अजिबात सांगल्याशिवाय.
केवढे मासे भेटले रे बाजूराव?
ती बघ ती बघ पिवळ्या कलरची.
पुढे उठ रखत.
एक नंतर दाखवतोय हे सगळं झाला काय. हे उपसा रे चला.
उसाब रुके तो.
काढी ले काढी.
गाडी आली.
उपास उपास उपास.
एअरलाईन आला. हा बोलला मी मला भाडा नाही
लांब टाक लांब टाक. आणि पुढे बघा रे मासे गेले तो आता इले ते तीन चार.
पण आला होता मी करणार. मामा बघ ना, गेला पाहिजे ना बारो. मी काय
आला.
माझे
काय मेले चार मारून गो.
उपास
उपास उपास.
मेला काय उपयोग आहे त्याला?
इकडे उपासता
अरे परत पाणी येतं आतमध्ये.
चड्डी सगलो उपासला उपासला.
आणि गौरान बांध फोडले.
अरे उपवास, अरे उपवास,
ह्यो त्याका उपास सांगता.
नाही ते उत्पन्न मासे येत रे. अरे हे ना पडले ना तो.
अरे उपास पटकन.
चला मासे पकडून झाले. बांध फोड रे पूर्ण फोड.
जरा ते मासे वता आता परत
हे थांब रे.
वतत नाही हो.
हे बांध फोड तो पूर्ण फोड. ऋग्वेद बांध फोड.
होय थांब जरा.
फायनल डॉब उचपान झालेला. डॉब फोडलं आणि ते बघा पुढे गेल्या सगळे. मी आणि गौरव असो पाटे. आता केवढे मासे भेटले ते तुमका दाखवत आहे आणि माझी व्हिडिओ हय आता संपवत आहे. तुमका फक्त आता मासे किती भेटले तेवढेच दाखवत आहे.
चला तर बघूया मासे किती भेटले ते.
चिखल बघ काय यामध्ये.
एवढे मासे भेटले. आणि उसपूक हे बघा, हे तोंड दाखवा तुमचे.
तू नाही तुला.
मानस, सिद्धो, साईशा आणि या शुभ्रा, ह्यो गौरो, ह्या माशावालो.
तुझं तोंड दाखवू नको, तोंड बघ कसं झाला आता.
एवढे मासे भेटले.
बघ चार दिवस.
तुमका जर माझी व्हिडिओ आवडले असतात तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटा या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.